नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाबद्दल आत्ताच एक नवीन अपडेट आलेली आहे. मित्रांनो, आजच्या कोरेगाव मैदानामध्ये सर्जा सेमीसाठी पात्र झाला होता, पण मित्रांनो ही गाडी पळणार नाही. आत्ताच नवीन अपडेट आलेली आहे, सर्जाची गाडी सेमीला पळणार नाही. सर्जाचा पैरा होता मोरदरीचा हरण्या तीनशे एक. ही गाडी गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली होती. सेमी क्रमांक तीनमध्ये अशी चिठ्ठी निघाली होती, आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये पळणार असंच सर्वांना वाटत होतं. पण मित्रांनो आत्ताच एक वाईट वाटतोय अशीच बातमी आली की सर्जा पळणार नाही. त्याचं कारण काय? कारण मित्रांनो हरण्याच्या पायाला लागलेलं आहे. हरण्याच्या पायाला लागल्यामुळे मग गाडी मालकांनी सेमीला गाडी न पळवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि मोरदरीचा हरण्या ही गाडी सेमी तीनमध्ये पळताना दिसणार नाही. खूपच वाईट वाटते मित्रांनो. आज अपेक्षा होती एक नंबर करणार किंवा गुलाल तर नक्कीच घेणार, एवढं तर वाटत होत होतं, पण नेमकी होत्याचं नव्हतंच झालं. शेवटी निसर्गापुढे काहीच नाही, शेवटी हरण्याच्या पायाला लागलेलं आहे मित्रांनो, म्हणून गाडी न पळवण्याचा निर्णय घेतला मालकांनो. असो मित्रांनो, नेक्स्ट पुढच्या मैदानासाठी आपण सर्जाला आणि हरण्याला शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.